धावा ध्रुवदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण में तुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कंठ जिमी कंस पर, धूमलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच मुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले.
नमस्कार, मी बालाजी पाटील पुणेगावकर, नांदेड दक्षिण विधानसभा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फेसबुकद्वारे, व्हॉट्सअपद्वारे आपण शुभेच्छा दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि अशाच शुभेच्छा तुमच्या कायमस्वरूपी माझ्या पाठीशी असणं गरजेचे आहे आणि आपण दिलेल्या शुभेच्छा माझ्या सदैव ऋणात राहतील. ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.